जिजाऊ साहेब आणि शिवबा राजांपासून आम्ही हे शिकलं पाहिजे, ज्यांच्यामुळे आम्ही मोठं झालो, कोणी उद्योगपती होतो, कोणी कलेक्टर होतो, कोणी IPS होतो, कोणी कंत्राटदार होतो, कोणी राजकारणी होतो. आज इथं आमचा भूमिपुत्र प्रदीप सिंह राजपूत सारखा सीबीआयचा विशेष न्यायाधीश झाला, केवढा आनंद त्यांच्या आई वडिलांना झाला असेल. असे पुत्र, प्रत्येकामध्ये एक एक गुणवत्ता आहे. आमच्या हिंदू परिवाराचे ॲडव्होकेट जगताप सातत्याने लोकांना किल्ल्यावरती नेण्यासाठी प्रयत्न करतात. शिवभक्तीची तळमळ आहे, शिवभक्तीची तळमळ आहे. म्हणजे प्रत्येक जण प्रत्येक क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं पुढची पायरी चढायचा प्रयत्न करतो. एक लक्षात घ्या, प्रत्येकाला असं वाटतं की काही ना काही मी यश संपन्न, काहीतरी चढती कमान घेऊन जावे. आणि तेव्हा तुमच्या आई वडिलांना, कोणी मिल कामगार आहे, खस्ता खाल्लेल्या आई बापांना वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस नाही मिळाले, पण माझं लेकरू कंत्राटदार झालं, माझं लेकरू मोठं झालं. अरे, तो आनंद व्यक्त करण्यासाठी छत्रपतींचा हा गुण तुम्ही स्वीकारला पाहिजे. आणि महाराजांचं मोठेपण आहे की जगामध्ये आईची तुला केलेले उदाहरणं सापडतील, पण जगामध्ये एकमेव उदाहरण छत्रपती शिवाजी महाराजांचं की आपल्या सेवक सोनोपंत डबीराची सुद्धा तुला महाराजांनी केली. जगाच्या पाठीवर आपल्या सेवकाला एवढा सन्मान देणार एकमेव राजा छत्रपती शिवाजी महाराज, दुसरं कोणीच नाहीये. सोनोपंत डबीरांची सुद्धा तुला केली. म्हणजे बघा, आपल्यासाठी खस्ता खाल्लेल्या माणसांचाही सन्मान करायची एक शिकवण महाराज आपल्याला देत आहेत. मी एक एक चरित्र मी तुम्हाला हळूहळू पुढे सांगेल. नेक्स्ट. आता हे तर एवढा मोठा प्रसंग आहे, कुठला असेल बरं हे? ओळखा बरं. बरेच जण गेलेले आहेत बरं का तिथे, मुद्दाम मी सांगतो, खूप लोक गेलेले आहेत, फक्त नाव सांगितलं नाही. शहाजी राजे आहेत. अगोदरचा प्रसंग आईंच कृतज्ञता प्रकट करण्याचा सांगितला, आता पित्याची कृतज्ञता प्रकट करण्याचा दिवस. मी मातृपितृ देवो भवपासून व्याख्यानाची सुरुवात करतोय, परंतु आम्हाला दुसरे उदाहरण द्यायची गरज नाही. राजा शिवछत्रपती, जिजाऊ साहेब, शहाजी राजे, शंभू राजे, एवढी उदाहरण आहेत आम्हाला संस्काराची. हे उदाहरण कुठे आहे? तुम्ही बरेच लोक ठिकाणी गेलाय. हे जेजुरीचे बरं का, खंडोबाला खूप लोक गेला जेजुरीला. आता तुम्ही म्हणणार जेजुरीला हा प्रसंग घडला होता का? आता हो, दुर्दैवानं हा शेवटचा प्रसंग बरं का.
आपण मराठीमध्ये म्हणतो ना, बाप लेकाची शेवटची भेट ठरली हो. 1662चा प्रसंग आहे. आणि नंतर दुर्दैवानं 23 जानेवारी 1664ला शहाजी राजे रानवेईला घोड्यावर जात असताना पाय अडकला आणि होदिगिरीच्या जंगलामध्ये शहाजी राजे घोड्यावरून पडले आणि मेंदूला मार लागून शहाजी राजे भोसले कर्नाटकातील होदिगिरीच्या जंगलात मरण पावले. बघा, 2 वर्ष अगोदर पिता पुत्रांची भेट आहे इथं जेजुरीला. महाराज शहाजीराजे भोसले, ज्यांना महाबली शहाजीराजे भोसले म्हणायचे, शहाजीराजे महाराष्ट्रात येत आहेत. बंगळुरात विलक्षण बंदा पुत्राला झाला, शिवबाराजेंना झाला. मोठमोठे सरदार गोळा केले का? स्वागत करायचंय, कृतज्ञता. आणि जेजुरीला येणार आहेत शहाजीराजे. प्रवास करत करत मजल दर मजल कर्नाटकातनं जेजुरीला येणार आणि तिथे महाराज स्वागताला गेलेत. आजच्या भाषेमध्ये रिसीव्ह करायला गेलेत, रिसीव्ह करायला गेलेत. बघा काय भाव चेहऱ्यावरती. जसं कळलं, जसं आज एखादा आमदार खासदार येताना आपण 5000ची लढ वाजवतो, शहाजी राजे येत असतानाच तोफांचे आवाज झाले वेशीमध्ये. शहाजी राजांचं आगमन झालं, नौबती झडल्या, तुताऱ्या वाजायला लागल्या आणि महाराजांना खबर आली, वरती गेले, आबासाहेब आले, आबासाहेब आले. केवढा आनंद लेकराला झाला. शिवराजे धावत धावत गेले जेजुरीच्या त्या वेशीवरती आणि पालखीत बसलेल्या शहाजी राजांच्या पालखी वाहून नेणाऱ्या भोयाला बाजूला केलं, पालखीला खांदा वडिलांच्या कृतज्ञता. काही ग्रंथामध्ये, काही बखरीमध्ये असा उल्लेख आहे की आबासाहेबांचे जोडे हातात घेऊन पुत्र शिवबा पुढे पुढे जात होता. केवढा कृतज्ञता प्रकट करण्याचा तो भाग आहे. शहाजी राजांचे जोडे हातात घेऊन पुत्र शिवबा पुढे पुढे जात होता आणि पालखी वाजत गाजत पुढे निघाली होती. अरे, एवढा मोठा लवाजमा, एवढे मोठे नोकर चाकर असताना सुद्धा बापाचे जोडे घेण्यासाठी शिवबाराजे, ही कृतज्ञता, ही मराठी संस्कृती आहे. माझी नम्र विनंती आहे, ज्या राजांनी जेजुरीला 1662 ला आपल्या पित्याचं असं स्वागत केलं आणि पुत्राने पित्याच्या प्रती कृतज्ञता दाखवावी, पित्याचे जोडे हातात घेऊन पुत्र पुढे पुढे चालला, पित्याच्या पालखीला खांदा देत देत भोयाची भूमिका पुत्राने अदा केली. माझी नम्र विनंती भाऊ, घरात तुमचा बाप थकला असेल, रिटायर झाला असेल, आणि मागत असेल की अरे लेकरा, बीपीची गोळी संपली आहे, त्याच्या अंगावर खेचू नका. लई खस्ता खाल्ल्या असतात रे भाऊ. मिलमध्ये काम केलेलं असतं, भोंगा वाजत शिफ्ट ड्युटी त्यानं केलेली रे भाऊ. शेतामध्ये वावरामध्ये घाम गाळून तुम्हाला स्वतः फाटकं बनियन घातलं, पण लेकराला नवीन गणवेश घेऊन दिला. तुमच्या चेहऱ्यावर तो दुःख तुमच्या बापाने कधी बघितलं नाही लेकरांनो. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपून तुम्हाला मोठे केले आणि त्याच्या म्हातारपणी त्याला सन्मान द्या, बाकी काही लागत नाही हो. शिवबा राजांनी शहाजी राजांना जेवढा सन्मान दिला, शहाजी राजांचे जोडे हातात घेतले, तेवढं जरी नाही जमलं तर जोड्याने मारण्याची भाषा आजच्या बापाला तुम्ही करू नका. माझी नम्र विनंती, हे आपले आयडॉल असले पाहिजे, हे आपले आयडॉल असले पाहिजेत. तोंडामध्ये साखर ठेवा. किती दिवसाचे सोबती असतात हो ते वाकड.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.